Lok Sabha निवडणुकीच्या निमित्ताने राज्यात अधिकारी निवडणुकीच्या कामात गुंतले आहेत. त्याचा फायदा अनधिकृत आणि बेकायदेशीर कामे करण्यासाठी घेतला गेलेला आहे. तसंच फायदा माथेरानमध्ये 50 कोटी कर्जाच्या मलनिस्सारण प्रकल्पाचे काम करण्यासाठी देखील संबंधित ठेकेदाराने केला आहे. शासनाच्या नगरविकास विभागाच्या निधीमधून माथेरानमधील 50 कोटी खर्च केले जात आहेत. या खर्चामधून माथेरान सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाचे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. यापूर्वी ठाकरे गटाने या निकृष्ट कामाबद्दल उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मात्र निवडणूक आचारसंहिता असल्याने ठाकरे गटाला उपोषण पुढे ढकलावे लागलेले आहे. मात्र निकृष्ट कामे लक्षात घेऊन ठेकेदाराने मलमपट्टी करावी तशी कामे उरकली असून त्यांच्या अशा कामाबद्दल संताप व्यक्त होत आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.